नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangai hospital Chikhli, आपल्या ayurved today या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे आमचे पेशंट आले होते गायकवाड सर म्हणून चिखलीतीलच आहेत आणि ते वजन करा कमी करण्यासाठी आपल्याकडे आले होते. परंतु ज्यावेळेस आपण त्यांना चेक केलं, त्यांचं लंबर आणि सर्वायकल दोन्ही व्हर्टेब्रामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम होता आणि त्यांना चालताना, बसताना आणि नी पेन खूप होता, म्हणजे टोंगळ्या खूप दुखायचे, हात दुखायचे आणि भयंकर वेदना सुद्धा त्यांना होत होत्या. आणि सोबत मग आपण त्यांना न्यूरोथेरपी दिली आणि panchakarma सुद्धा त्यांचं करून घेतलं. कसं वाटलं, त्यांना काय काय त्रास होता, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. सर, आमच्या प्रेक्षकांना एकदा तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी मोहन गायकवाड. मी सत्तावीस तारखेला इंगळे साहेबांच्या दवाखान्यात गंगा हॉस्पिटलमध्ये आलो होतो. त्यावेळी बाहेरच्या पायऱ्या मला चढता येत नव्हत्या. फारच मला अंगदुखी म्हणजे पाय हातपाय दुखत होते, नंतर कंबर दुखत होती, पाठीचा कणा दुखत होता आणि मला सगळेजण वजन कमी करा म्हणत होते. पण डॉक्टर साहेबांनी सांगितलं वजन कमी करून उपयोग नाही, तुमच्या पाठीच्या कण्यामध्ये gap आहे आणि तुमच्या हातपायांनाही खूप त्याची काळजी घ्यावी लागणार आहे. तर तुम्ही उद्यापासून आता अठ्ठावीस तारखेपासून माझी ट्रीटमेंट सुरू केली Gangai hospital चिखली या ठिकाणी. डॉक्टर इंगळे साहेबांनी स्वतः जातीनं लक्ष घालून सर्व उपाययोजना माझ्यावरती केल्या. कारण मध्यंतरी मला बनियन घालणे किंवा पॅन्टही नेसता येत नव्हता, मला खुर्चीवर बसावं लागायचं. माझ्या हालचाली सर्व मंद झाल्या होत्या. पण डॉक्टर साहेबाकडे आल्यापासून एकोणतीस तारखेपासून माझ्या तब्येतीत खूप बदल झाला. आणि डॉक्टर साहेबांनी मला सांगितलं की मोटरसायकल तर आपलं प्लेजर किंवा ॲक्टिवा किंवा अल्टो गाडीचं जे ट्यूब आहे त्या ट्यूबवर भरलेल्या ट्यूबवरती बसायचं. जर खुर्चीवर बसायचं असेल किंवा सोफ्यावर किंवा कॉटवर बसायचं असेल तर किंवा जेवताना, तर त्याचाही मला खूप फायदा झाला. आणि आज अवस्था अशी आहे की माझे हात वगैरे सर्व हलतात, पाय हलतात आणि मला मोकळं चालता येते आणि माझ्या शरीरात कुठल्याही आज रोजी वेदना नाही आहे. आज माझी उपचार पद्धती संपली. इंगळे साहेबांनी मला खूप सहकार्य केलं आणि त्यांचे कर्मचारीसुद्धा इथं खूप चांगली वागणूक मिळते प्रत्येकाला. तर सर्वांनी ज्यांना न्यूरोथेरपी किंवा panchakarma करायचं आहे, एकदा तरी डॉक्टर इंगळे साहेब Gangai hospital यांना भेट द्यावी अशी माझी विनंती आहे. नमस्कार.
तर मित्र हो बघा, सरांना सर्वायकल आणि लंबरचा खूप त्रास होता, त्यामुळे त्यांच्या नसा ब्लॉक होऊन त्यांना हातवरती होत होता आणि गुडघ्याचा खूप त्रास होता त्यांना आणि वजन वाढल्यामुळे आणखी त्याला होता. आपण दोन तीन प्रकारचे एक्सरसाइज त्यांना सांगितल्या, जसं की उलटे चालणे, आणि त्यांनी ते सगळ्या फॉलो केल्या. सिड्या चालताना उलट्या चढल्या आणि दररोज पंधरा ते वीस मिनिटं ते उलटे चालायला लागले. त्यांना काय झालं की त्यांच्या नीला आणखी सपोर्ट मिळायला लागला. आणि आपण त्यांना लंबरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ट्यूबचा एक सल्ला दिला होता, पण ट्यूबवर तुम्ही बसले तर खूप चांगला फायदा होईल आणि त्यांना खूप चांगला त्याचा रिझल्ट मिळेल. तर असे काही रुग्ण असेल आणि या पूर्ण ट्रीटमेंट दरम्यान तुम्हाला आपण इंजेक्शन वगैरे दिलं का काही?
नाही, एकही इंजेक्शन नाही.
आपण त्यांना कुठल्या प्रकारची टॅबलेट किंवा पेन किलर असं कुठल्याच प्रकारचे या ठिकाणी युज केलं नाही. फक्त panchakarma आणि न्यूरोथेरपी या दोनच गोष्टीने त्यामध्ये आपण त्यांना खूप चांगला म्हणजे आराम त्यांना खूप म्हणजे आपण नव्वद ते शंभर टक्के त्यांना आराम पडला या ठिकाणी पडला. आणि हेच आपण बघतो की आयुर्वेदाने उशीर आराम पडतो, तर हे नसून जर योग्य ट्रीटमेंट जर मिळाली तर हे जे जटिल जे दुखणे म्हणतो आपण, क्रोनिक जे आजार म्हणतो किंवा लंबरचं, स्पॉन्डिलिसिसचं, जॉईंट पेन, गुडघेदुखी, हे जे किचकट आजार आहे यावर सुद्धा आपण चांगला प्रभावी उपचार आमच्या Gangai Hospital इथे होतात. तर असे काही गरजू रुग्ण तुमच्या आजूबाजूला नातेवाईक वगैरे असेल तर जरूर त्यांना आयुर्वेदिक ट्रीटमेंटचा सल्ला तुम्ही देऊ शकता. धन्यवाद. जय आयुर्वेद.